म्हणून ती मला सोडून गेली. मी रोडवर बल्ब विकतो.
महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या.
रायबा फॉर्मेन्स कमिंग सून. मित्रमंडळांना झपका झुपका पुणेकर ओनली. सासवड, जेजुरी, आजूबाजूचा जो परिसर आहे. या ब्लॉग मध्ये मी ऍक्च्युली काय असेल, मी अंडा पावची गाडी टाकणार आहे. सो पब्लिक तयार आहे का?
स्वतः झोपतो ते सांग.
चला कंटिन्यू करा.
महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि अस्मिताने ट्राय केलं थोडासा ब्लॉग स्टार्ट कराय, पण काय जुळला नाही हा.
काचा कसं येतं? जय महाराष्ट्र मित्र.
अरे आपला आवाज कणकणीतच पाहिजे. आता मित्रांनो, अस्मिता चालली आहे नाशिकला आणि आता सुट्टी संपली आहे तिची. ती मला वाटतं 10-15 दिवस झाले ना पुण्याला आली होती. असं लॉंग डिस्टन्स असतं आणि मग व्हिडिओज वगैरे करायला नाही भेटत, ब्लॉग करायला नाही भेटत. मग मी तिला बोलून घेतो इकडं आणि ते आता चालली आहे रिटर्न.
मग मी चालली आता.
4 दिनों का प्यार हो रब्बा.
बडी लंबी जुदाई.
मग
येईल येईल, लवकर परत येईल मी.
कधी येणार आहे?
मला पण बोर होईल तिकडे.
अशी पण आता ती
एक तर माझी अर्धी गँग पण इकडेच आहे आता.
तिची अर्धी गँग माझ्याकडे शिफ्ट करून घेतली. सगळी टीमच माझ्यासाठी मी हायर करून घेतलेली आहे, त्यामुळे विषयच नाही.
हा ना, माझ्या टीम मधले सगळे इकडे तर अजून मला जास्त बोर होईल. तर माझी टीम घेऊन गेल्या हा, आणि मग टीम माझी इकडे, हा पण इकडे, तर मला अजून जास्त बोर होणार आहे.
आहे ना? मी अस्मिताला म्हणतो तू शिफ्ट होऊन जा डायरेक्ट इकडं, तर म्हणते नाही नाही तसं नाही. सारखं सांगतो हिला पण काय ऐकतच नाही. तुम्ही सांगा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा अस्मिताला की तू शिफ्ट हो पुण्याला.
अरे नाशिकची पण आठवण येते ना, असं नाशिकची पण लांब जायची इच्छा नाही. थोडे दिवस इकडे, थोडे दिवस.
लग्न झालं तू कसं करणार?
लग्न झालं की मला आठवण आली की घेऊन यायचं नाशिकला मला परत.
तुला तर 5-5 दिवसाला आठवण येईल, मग मी कसं करणार?
तेव्हा बघू, तेव्हाच तेव्हा.
तो कुछ मेरे को जमने वाला मामला नहीं दिख रहा है. सगळा जरा विषय आहे. आता काय झालं तुम्हाला सांगतो. अस्मितासाठी जी गाडी बघितली होती ना आम्ही, एक गाडी भरली, थांबलो आम्ही. आता परत दुसरी गाडी भरायला लावली होती, ती थांबलो आणि तिथं कोणतरी दुसरं आले, बोले आम्हाला डायरेक्ट तिकडं इगतपूरला जायचं, डायरेक्ट अख्खी चाख्खी गाडी घेऊन जाता का. सगळा विषय विषय झालाय. अस्मिता तुझं नशीब आज खराब आहे, चल घरी, तुला बोलतोय मी.
नको नको, घरी जायचं मला, खूप दिवस झाले येऊन. आता नाशिकला मम्मी पण बोलवते आता. मम्मी बोलले चल ये घरी, खूप दिवस झाले जाऊन.
आणि आम्ही चाललो होतो ॲक्च्युली बाहेर फिरायला, पण आम्ही प्लॅन थोडासा पुढं पोस्टपोन केलेला आहे पावसामुळे आणि वातावरणामुळे.
कुठे चालले गेस करा,
येस, आणि आम्ही कुठे फिरायला चाललोय किंवा कुठे जाऊ ते पण सांगा, आम्ही चेंज पण करू शकतो प्लॅन, काही विषय नाही आहे. नाही
गेस करा किंवा सांगा आम्हाला चांगलं कुठे ट्रिप करू आम्ही.
कुठे ट्रिप करू.
येस. आणि ह्या ब्लॉग मध्ये तू काय करणार आहेस?
येस, या ब्लॉगमध्ये मी ॲक्च्युली काय असेल की मी कंटिन्युअसली ब्लॉग बनवतोय. आता कसं डेली ब्लॉगिंगला काय करणार आहे माहीत नसतं, काय होत असतं ते माहीत नसतं. पण दोन ब्लॉग ॲक्च्युली ह्याच्या आधी पण मी अपलोड करून ठेवलेले आहेत, जे मी लग्नाला गेलो होतो, अस्मिता आम्ही दोघं जण होतो. आता या ब्लॉगमध्ये कसं होते काय होते काय माहीत नाही. माझं एक लय महत्त्वाचं काम आहे, जे माझं एक वर्ष झालं काम थांबलं होतं, ते काम झालेलं आहे. आणि जर उद्या आज गेलो तर मी आजच तिकडे जाणार, नाही तर उद्या जाणार आहे. सो अर्धा पार्ट मग उद्या कंटिन्यू करेल मी. पण म्हणलं स्मिता जी जा रहे तो 10-15 दिन ब्लॉग में दिखेंगे नहीं, तो अभी उनको है की नहीं ब्लॉग में.
मिस करो मुझे.
हा, मी काय करेल माहिती आहे का आता?
हा.
मित्रांनो, मी काय करेल माहिती आहे का, अस्मिताला कुठल्या टॉपिकवर बोलायचं असेल ना, मी तिथं आहे ना फुटेज तिकडून बनवून घेईल आणि ब्लॉगमध्ये ॲड करून घेईल. त्यांचा उडण खटोला तिकडे थांबलेला आहे कोपऱ्यात. आणि हे बघा, पुणेकर ओनली, गाडी इकडं वाहने गेट समोर लावून हुकूम तोडला पहिल्यापासून.
पुणेकर आहे ना.
चला, कंटिन्यू करा. अस्मिता मॅडम, जावा, रडू नका, लवकर परत या. येणार ना लवकर? किती वाजता येणार? सॉरी, कधी कधी येणार?
किती वाजता आता पोहोचू?
लवकर ये.
येस, लवकर येणार.
रील बनवा. अजून काय करता?
रील बनवू.
बनवा.
चालेल.
चला, बाय.
टाइम भेटला ना माझ्या बिझी शेड्यूल मधून मग.
हो, बिझी शेड्यूल आहे तुमचं खूप. बनवा. बिझी काय काय म्हणजे झोपण्यातून मग टाइम भेटत नाही का तुम्हाला झोपेतून? आहे ना? नाही नाही, आराम करा, आराम करा. कसं आहे, आराम करणं खूप चांगलं आहे. मला माहिती आहे ना तुमचा बिझी शेड्यूल. एवढी क्वार्टरडी आहे ना, काय करते माहिती का, मला म्हटली कसं आता संध्याकाळच्या ह्याने ट्रॅव्हल केलं ना की सकाळी गेल्या गेल्या लगेच उठून आपली कामं, मग कामं काय नसती, ते 4 वाजेपर्यंत झोपत असते. मी वाटलं सुद्धा ना कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो तुम्हाला.
किती खोटं बोलतोस रे जरा, खरं बोलत जा की जरा. हा, कधी झोपली 4 वाजेपर्यंत? दुपारची झोपते कधी तरी? हा, दुपारची झोपत पण नाही मी.
अरे, देवाला तरी लाज कमी.
मी सकाळी लेट उठते पण दुपारची नाही झोपत. दुपारची बी नसते पण घरी, माहितीये का?
अरे जरा
अरे खरंच ना, स्वतः झोपतो ते सांग. दिवस रात्र स्वतः झोपा काढतो.
ठीक आहे, ठीक आहे, चला जावा. भागो अभी इधर से भागो.
Bye bye.
Bye.
गाडी नीट चालव काय.
काय?
वाकडी तिकडे तर चालवले ना तर बघ. तर गाडी पप्पांना सांगणार तुझं नाव मी कशी गाडी.
काय सांगणार कुणाला?
पप्पांना तुझं नाव सांगणार आहे, कशी गाडी चालवताना सांगणार आहे पप्पांना. लय लय सध्या लय गाडी
जावा, बाय. मित्रांनो, मम्मी घरी नाहीये, त्यामुळं लय वांदे व्हायला लागले ते आता. मस्तपैकी आता अंड्याची भुर्जी आयुषने बनवलेली आहे आणि आता मी आलोय बेकरीमध्ये पाव घ्यायला, नाही का. तर असं आयुष्य चाललंय सध्या. मम्मी अशी बाहेर असली की लय वांदे होतात, नाही का. काय म्हणणे भाऊ तुझं?
मग बरोबर आहे, त्याला एकटं एकटं वाटतंय.
आहे ना?
आता आमच्या सोबत आयुष पण आहे, तो फोनवर बोलतो, तो झाला फोन. काय विषय नाही भाऊ, आता मस्त मोकर दाबून जेवण करणार आहे. घरी मम्मी मम्मी कोण नाही तरी पण.
अस्मिता गेली रे.
जाऊ दे आता काय आहे.
पण आंबट आंबट वाटतंय ना जरा.
हा, म्हणजे असं नाही का, जाऊ दे आता काय.
शांत शांत झाले सगळ्या ना.
आमचं मनच लागत नाही.
नाही तर असती ना सारखी सारखी काय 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 चू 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 सारखं, नाही तर 15-15 मिनिटाला फोन, हे झालं ते झालं, हे नाही नाही, आणि फोन पण हे झालं ते झालं, हे आण ते आण, आहे ना.
हा, भांडणं भांडणं नुसतं. ए भाऊ, आता मोकर फोन करून जाम करत होते. हा, मोकर फोन म्हणे जेवण करून घे लवकर. म्हटलं, हा बाई.
<laughs> अरे काय आला आता, मी म्हणलं ही गेली आहे, मला फोन का करणार, फोन का करणार. नंतर ना मग रिचार्ज संपलं होतं तिचं. आणि मग मला एखादा फोन आला, त्याला कॉन्फरन्स केला तिने, म्हणजे अचानक फोन आला तर कॉन्फरन्स केला मला, अरे रिचार्ज संपलं. म्हणलं बाबा बरं झालं, म्हणलं त्या एकूणच तरी फोन तरी केला त्याला. पण ठीक आहे, आता बघू आयुषने बनवलं आतमध्ये कसं आहे काय, जाऊ खाऊ थोडं. आता मी ना आता घरी आलो आणि अचानक मला वरती असं माऊचा आवाज आला नाही का, आणि खाली एक बॅग दिसली, बॅग यशची बॅग सेम आहे आणि तिची पण बॅग सेम आहे. मी म्हणलं अरे माऊ आले, म्हणलं अचानक थांब आपण ब्लॉग मध्ये घेऊ. वर आलो, मला वाटलं ह्यांनी लपवलं, तिला बघितलं कुठंच नाहीये. मी आलो फुल म्हणणार तो Guys, Mav in the house. अरे हे तो सुपला झाला का मित्रांनो, अंडा भुर्जी आणि अंडा भाव मित्र मंडळांनी झपका झुपका टायगर रे टायगर माहिती हा निवांत टायगर आहे. टायगर आमचा असा खाऊन शूटर आहे. तो लय बोर झालाय सध्या, मम्मी नसली ना तो लय बोर होतो, वैतागतो लय. आणि मग असं सुन्न सुन्न पडतो, कुठं पण झोपला असणार का, मजा नाही करत का. मम्मी आली ना लय मजा करतो. मम्मी आले मी तुम्हाला त्याला ब्लॉगमध्ये दाखवतो. पण इथं नियोजन एकदम बेस्ट झाले. आता आम्ही अंडा पावची गाडी टाकणार आहे. या ना अंडा पाव या, अंडा अंडा पाव टायगर भाव आणि खावा अंडा पाव. आता आम्ही खातो अंडा पाव, तुम्ही जरा थांबाव. सो मित्रांनो, आता काय केलेलं आहे मी की माझी जी जुनी जिम आहे त्या जिमला मला असा विषय होता की जिम दुपारनंतर ना म्हणजे 11 वाजल्यानंतर ना लेडीज बॅच चालू होतो, त्यामुळे बंद होती. मला प्रॉब्लेम होत होता जिमचा, माझे गॅप्स पडत होते. मग आता जिम जरा शिफ्ट केली आहे मी, जिथं मला कंटिन्यू दिवसभर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत जिम चालू भेटेल अशा जिममध्ये मग मी आत्ता चालू केलेला आहे विषय. सो जिम पण चांगली आहे, ट्रेनर लोक पण चांगले आहेत, 2-3 आपल्या ओळखीचे पण आहेत तिकडं. सो भारी वाटते. आता बघूया कसं होतं काय होतं स्टार्ट. आता जरा अजून एक काम आहे, ते काम जे काय आहे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगते, माझं काम थांबलं होतं, काम थांबलं होतं. आता त्या कामासाठी मी आत्ता जाणार आहे. सो कंटिन्यू करा, मी तुम्हाला सांगतो काय विषय काय विषय नाही आहे. आणि ब्लॉग इंटरेस्टिंग होत चाललेत. मागच्या 2 ब्लॉगला फुल भरपूर व्ह्यूज आले आहेत, म्हणजे चांगले व्ह्यूज आलेले आहेत, प्रेम देत आहे, सपोर्ट करताय. मी पण आता भारी भारी ब्लॉग्स आणि बाकी सगळ्या गोष्टी बनणार आहे. एडिटिंग वगैरेवर भरपूर फोकस करतोय आता मी, कारण की एडिटिंगसाठीच एक कार्यकर्ताच हायर केलेला आहे आपण, जो प्रॉपर आपली एडिटिंग बिडिटिंग करेल एकदम काम 25. सो मित्रांनो कंटिन्यू करा. आता नाश्ता करायचा, खूप भूक लागली आणि मम्मी नाही आहे ॲक्च्युअलमध्ये घरी, मम्मी नाही त्यामुळे खूप प्रॉब्लेम आहे. आता जाताना कुठंतरी जाऊन रोडवर मस्तपैकी इडली खातो. इडली कसं जरा पचतं, असं काय प्रॉब्लेम होत नाही इडलीने. चलो कंटिन्यू करो. मित्रांनो, आपल्या दुकानात आपल्या सोबत जो रोज असतो तो आपला लाडू, मी त्याला लाडू म्हणतो प्रेमाने, तो 12वीत उत्तीर्ण झालेला आहे, पास झाला. मला वाटलं होतं नापास होईल, पण तो झालाय पास. कसं वाटतं तुला?
एकदम एक नंबर.
शिव्या खाण्यापासून वाचलाय का नाही घरी?
हा.
काय आणले पेढे, किती आणले ते?
100 रुपयाचे 4च आले, 2 खाल्ले का?
किती खाल्ले त्यातले?
हे आणि किती टक्के पडले?
भाऊ पेढे घे.
अरे किती पडले सांग ना.
नको राहू दे.
अरे किती पडले ते?
60% पडले ते एक नंबर पडले.
खरं सांग, थांब थांब थांब, खरं सांग, खरं सांग, सांगू का मी किती
ए, खोटं बोलतोय.
ए, भाऊ,
राहिले?
यार लाडू.
41 पडलेत भाऊ.
ए, 41, आई शपथ, लय जास्त बोललो रे.
अरे 35 वर झालाय काय? किती वर आहे सांग की, किती झाले?
ए, नाही रे, 50 पडले का?
काय खोटं सांगतोय, शाळा करतोय.
नाही, 50 पडले. खाल्ले खाल्ले
अरे खा रे, तुला आवडतात पेढे.
या, तुला किती पडले होते?
मला कमी होते भाऊ, 86.70.
तुला किती पडले होते?
54.
तू भी 12वीं में? तेरे को कितने गिरे?
54.
और इसको?
60.
ये 47.
ए, 48, ए, 48.
अरे तेरे को कितने?
54.
मुंबईमध्ये जी होल्डिंग पडली होती त्यानंतर ना महाराष्ट्रात एवढं सगळं महानगरपालिका हे ते एवढे ऍक्टिव्ह झालेले आहेत. हे बघताय तुम्ही, आता मी ना जस्ट सासवडमध्ये आलो होतो एका कामासाठी, तर ते बघितलं पोलीस प्रोटेक्शनमध्ये आहेत ना सगळ्या जे होल्डिंग्स आहेत ते सगळ्याचे सगळे होल्डिंग्स इलिगली जे होल्डिंग्स असतात किंवा काय प्रॉब्लेम्स असेल किंवा ते पडायच्या ह्याच्यावर असतील, सगळ्याच्या सगळ्या होल्डिंग्स काढून टाकायला लागलं तिथं. आणि खरं तर चांगली गोष्ट आहे, जरा लपड्याची काम आहे, पडली बिडली तर उद्योग होणार 100%. आणि पावसाळा ह्यावेळेस एवढं वाईट आलाय की खतरनाक विषय चालू आहे, मला काही कळतच नाहीये. पावसाळ्यात यावेळेस माणसं तरी राहतात का नाही काय माहिती. आता कपडे बिपडे विकच्या टायमाला जॅकेट बिकेट एखादं फाटलं नाही म्हणजे उद्योग, नाही तर येईल तो परत रिप्लेसमेंटला माझ्याकडे. आणि आता ते होल्डिंगमुळे इकडे ट्रॅफिक फुल जाम झाले, मजबूत मजबूत ट्रॅफिक झालेले विषय झाला डायरेक्ट. आजच्या ब्लॉगला टॉपिकच नाही. काय यश, काय म्हणणं आहे, काय टॉपिकचा काय विषय?
टॉपिकचा हा
एखादी सिक्रेट बात सांगून टाकू का? माझी एखादी सिक्रेट बात सांगू का मी? सिक्रेट अशी गोष्ट काढतो जी मी अजून सांगितली नाही आणि ती सांगण्यासारखी आहे, ते तुम्हाला सांगून देतो. आणि मित्रांनो विषय असा आहे की तुम्ही एक गाळा बघितला असेल. गाळ्याचा विषय असा आहे की खूप लोक मला खूप दिवस म्हणत होते की दादा सासवडमध्ये एक ब्रांच असू द्या, सासवडमध्ये एक ब्रांच असू द्या. मित्रांनो टेन्शन घेऊ नका, Raiba for Mens coming soon in Saswad. एवढ्या महिन्याभरामध्ये ऑलमोस्ट ओपनिंगचा प्लॅन आहे. आत्ताच सगळी प्रोसेस संपलेली आहे, गाळा ताब्यात आलेला आहे आणि लवकरच आपण सासवडमध्ये रायबा फॉर मेन्स घेऊन येतोय. सो सासवड, जेजुरी आजूबाजूचा जो परिसर आहे त्या पब्लिकला आता त्या साईडनी घाटावून उतरून खाली यायला नाही लागणार. कारण की मला आहे ना खूप लोक काय म्हणत होते की दादा इकडे करा चालू आहे यार, आमच्या इकडे लय प्रॉब्लेम होते असं तसं. आणि रेट्स वगैरे तुम्हाला माहिती, ऑफर बी माहिती, जंगी एकदम राडा विषय कॉल. सो पब्लिक तयार आहे का सासवडकर? कोण कोण सासवडमधले सगळ्यांनी मला कमेंट करा मस्तपैकी पटपट की असं असं आहे. आणि मी गाळा तिथं दाखवलाय, गेस करा की कुठं असणार आहे आपलं शॉप. सो मित्रांनो विषय असा आहे की काल जेव्हा मी आलो होतो, आज तिसरा दिवस ॲक्च्युली ब्लॉगचा, मला कामामुळे गरज जमत नाहीये, पण आज तिसरा दिवस आहे. आता खूप लोक म्हणतील की सासवडमध्ये कुठं आहे काय आहे कसं आहे कुठं आहे काय ते तर मी नक्कीच सांगेल तुम्हाला. पण सध्या तरी तुम्ही हवाला बघा, हवाला गाळा आहे. आता गाळ्याची अवस्था अशी आहे, म्हणजे जुनं जिथं होती तिथं हे आता या गाळ्याचं आपण माप वगैरे घेतोय, सगळं बाकीच्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि एकदम जबरदस्त असणार आहे मित्रांनो. सासवडमध्ये लवकरच येतोय आपण, मी आधीच सांगितलं आहे. एवढ्या 10 ते 15 दिवसामध्ये आपण गाळ्याचं काम करून ओपनिंग करायचं ठरवलं पावसाळ्याच्या आधी, म्हणजे पावसाळ्याचं सगळं कलेक्शन इथं सासवडकरांना आपल्याला देता येईल. सो असा वाला विषय. तर बघूया आता कसं होतंय काय होतंय. आणि गाडीमध्ये गेल्यानंतर मी माझ्या लाईफमधली अशी एक गोष्ट सांगेल जी आत्तापर्यंत मी सांगितली नव्हती आणि ती ऐकल्यानंतर तुम्हाला थोडंसं कुठंतरी लाईफमध्ये चेंज होण्यासाठी मदत पण होईल 100%. सो कंटिन्यू करा, मी तुम्हाला गाडीत बसल्यावर सांगतो. तर मित्रांनो जस्ट काम करून तर बाहेर निघलो मी आणि आता जस्ट 10वी 12वीचे रिझल्ट लागलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी चांगल्या मार्क्सने पास झालेले आहेत त्यांच्यासाठी अभिनंदन, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. जे फेल झाले ते किंवा मार्क्स कमी आले ते काय, ते सगळ्यांसाठी माझं एक सांगणं आहे की मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. एक पेपर तुमचं काहीच हे करू शकत नाही. काही काही लोक 10-10 वेळेस नापास होऊन पण IAS IPS झालेले आहेत. काही काही लोक ना डिप्रेशन घेतात एकदा. ॲक्च्युली कसं आहे, या सगळ्या सिच्युएशनमध्ये ना सुसाईड करणं वगैरे हे सगळं खूप वाढलं या गोष्टी, तर त्याच्यावर थोडं लक्ष द्या. काय आहे, एक वर्ष गेल्याने आयुष्य कधी जात नाही आणि आई वडील फक्त चपकवतात, चपकवलं काही एक दिवसाच्या वर काही मार राहत नाही. आणि त्यामुळं अशा छोट्या छोट्या हे करणं ते खूप चुकीचं वाटतं मला तरी वैयक्तिक. नॉर्मली माझं तुम्ही उदाहरण घेऊ शकता, मी 10वी 12वीला मला कमी मार्क्स पडले, पण माझ्या पप्पांनी मला 12वीलाच सांगितलं होतं की दादा तू नापास झाला तरी चालेल मला, काही टेन्शन घेऊ नको, आपण बघू पुढचं. मला फक्त त्या एका शब्दाने एकदम उत्स्फूर्त वाटलं होतं की ठीक आहे बघूया, पण मी पास झालो. आणि खूप साऱ्या पॅरेंट्सला पण मला हे सांगायचं, खूप लोक पण बघतात माझे ब्लॉग, खूप पॅरेंट्सला पण मला हे सांगायचं की प्लीज मुलावर प्रेशर करू नका. त्याची आत्ताची 10वी किंवा 12वी त्याचं आयुष्य कधी ठरवू शकत नाही. वेगवेगळ्या सिच्युएशन्स असतात, त्यामुळं होऊ शकतं कधी कधी, पण तुम्ही त्याच्यावर प्रेशर करू नका जेणे की तो काहीतरी वाईट पाऊल घेईल आणि नंतर ना आयुष्यभर तुम्हाला हा विचार करायला लागेल की आपण हे करायला नव्हतं पाहिजे. आणि मी आज तुम्हाला एक असा विषय सांगणार आहे, म्हणून ती मला सोडून गेली. मी रोडवर बल्ब विकतो, त्याच्यामध्ये फ्युचर नाहीये, लाईफ नाहीये, कधीपर्यंत चालेल, काय होईल, आणि फ्युचर दिसलं नाही म्हणून मला एक मुलगी सोडून गेली होती. आणि त्याचं डिप्रेशन मी पण घेतलं होतं, म्हणून मी त्याच्यातनं बाहेर निघलो. आणि बाहेर निघाल्यानंतर ना मी असं काय मनाशी ठरवून ठेवलं होतं की आता आपल्याला इथं थांबायचं नाही, आता एवढं काहीतरी मोठं करायचं की त्या मुलीलाच नाही की लोकांना कळलं पाहिजे की एखादा त्याला वाईट वाटतं तो माणूस की किंवा मनाला लागतं तो माणूस किती काय काय करू शकतो. तर त्याचा बॅड इम्पॅक्ट स्वतःवर करून घेण्यापेक्षा त्याचा चांगला इम्पॅक्ट स्वतःवर करा की हीच आपल्याकडे संधी आहे की आता पुढं उठायचं, स्पीडने काम करायचं, मोठं व्हायचं, अजून मोठं व्हायचं, जेणे की तुम्हाला कधीच कोण नाही म्हणू शकत नाही. त्याच ह्याने मी काम केलं आणि आज तुम्ही बघू शकता की मी ॲक्च्युअलमध्ये रील्स पण त्यासाठी स्टार्ट केले होते, म्हणजे टिकटॉक होतं तेव्हा व्हिडिओज पण त्यासाठी स्टार्ट केले होते. व्हिडिओज केले, व्हिडिओज नंतर टिकटॉक आलं, टिकटॉक गेलं, इन्स्टा आलं, इन्स्टावर खूप व्हायरल झालो, तुम्ही प्रेम केलं, यूट्यूबवर आलो, भयान प्रेम केलं, रायबा फॉर्मेन्स चालू केलं, महाराष्ट्रात गाजलो, आज रायबा फॉर्मेन्सच्या नावाने मला ओळखलं जातं. खूप आनंदी गोष्टी आहेत. तर मला तेच सांगायचं की एका छोट्याशा गोष्टीमुळं कधीही आयुष्य संपू नका, मग ते पेपर्स असो किंवा मुली असो, कारण की ह्याचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे सुसाईड करण्याचं. तर ते फक्त लक्षात ठेवा. नाही काय वाटलं भैया डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करा. ज्या दिवशी ज्या पोराला हे टेन्शन आहे ना, हे जे टेन्शन आहेत, माझ्या दुकानात या, मला बोलवा, मी तासभर तुझ्या बरोबर बसेल, 2 तास बसेल. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, एक व्यक्ती सोडून गेल्यानंतर आयुष्य संपत नाही. तुमच्यासाठी जी व्यक्ती बनलेली आहे ती व्यक्ती तुमच्यासोबत येतात, राहतात आणि तुम्हाला अजून पुढे ग्रो करण्यात मदत करतात, तुमची साथ देतात. तर त्या व्यक्तीची तुम्ही वाट बघा, जे सोडून गेलात त्यांची तुम्ही विचार करायला नाही तर वेळ घालू नका. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता आम्ही चाललोय मस्त की काम चालू झालेलं आहे सगळं सासवडचं, आणि आता बघूया कितीपर्यंत कसं कसं स्पीडने होते, काय होतंय. ठीक आहे, लव यू. ये आज का इतना मोटिवेशन आपके लिए बस हो गया. मिलेंगे अगले व्लॉग में.
Keep supporting, bye bye. वेळ झाली आहे अशोक मामाची. आज अशोक मामा दिवसा ढवळा येणार आहे. प्रत्येक वेळेस आपले रात्री ब्लॉग एंड होतात, पण आज दिवसा ढवळा होणार आहेत. आणि पाऊस खूप पडतोय, सगळ्यांनी आपल्या गाड्या व्यवस्थित पार्क करा. झाडबीड पडला भैया लाबड्याची रम्य व्हायचे काम आहे सगळे. विषय गोल पृथ्वी गोल हप्ते चालू आहेत गाडीचे, माझे बी चालू आहे, म्हणून मी पण जरा चांगल्या ह्याच्यात पार्किंग करतो मोकळ्या मैदानात. सो कंटिन्यू करा, चलो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you. <laughs>